पंढरपुरात काँग्रेस उमेदवार भगीरथ भालके यांना मोठा धक्का बसला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असे दोन उमेदवार पंढरपुरात आहेत. आघाडीत बिघाडी आहे. अशा परिस्थितीत काँग्रेस आणि सेवादल अध्यक्षांनी थेट राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत यांना पाठिंबा दिला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आता अनिल सावंत यांच्याकडे पाहिले जात आहे. काँग्रेसच्या पाठिंब्यामुळे अनिल सावंत यांची ताकद वाढली तर भगीरथ भालके यांना त्यांच्या अडचणीत मोठी वाढ झालेली पाहायला मिळत आहे.
काँग्रेस पक्षाचे मी आज पंढरपूरचा शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, पंढरपूर काँग्रेस कमिटी, तसेच माझ्या सर्व सेलचे शहराध्यक्ष व सर्व काँग्रेस कार्यकर्त्यासहित माननीय अनिलदादा सावंत यांना पाठिंबा देत आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे आजपर्यंत जे आपलं राजकारण चालत आलंय ते नुसतं पाणी, मंगळवेढाचा पाणी प्रश्न आणि पंढरपुरातले रस्त्यांचे विषय, या व्यतिरिक्त या आतापर्यंतच्या सर्व राजकीय लोकांनी हे फक्त विषय मांडून त्याचं भांडवल करत आजपर्यंत राजकारण केलं. पण याच्या पलीकडेही काहीतरी दुनिया आहे, याच्याही पलीकडे काहीतरी जग आहे, बाकीचे लोक आहेत, यांचा विचार कोणीच केला नाही. तो विचार मला अनिलदादांच्या दिसला. शैक्षणिकदृष्ट्या संकुलन उभा करायचे त्यांचे विचार असू द्यात किंवा वैद्यकीय क्षेत्रातील त्यांचे जे कल्पना आहेत त्या कल्पना वगैरे ह्या सगळ्यांचा मी अनिलदादांची माझी काही जास्त ओळख नाही आहे, संबंध पण नाही आहे, पण मी त्यांच्या भाषणातून बोलण्यातून ऐकलं आणि आम्ही जी शांत राहायची जी भूमिका घेतली होती ती भूमिका बदलून आम्ही अनिलदादांना महाविकास आघाडीचे उमेदवार असल्यामुळेच पाठिंबा देत आहोत.
महाविकास आघाडीचा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.